हाय एव्हरीवन, मी अनिता फूड ब्लॉगमध्ये म्हणजे Recipe मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी एक खास Recipe सांगणार आहे, तर ते आहे अंडा मसाला आहे. सिम्पल वेजमध्ये बनवला आहे, जास्त मसाल्याचा यूज न करता थोडा क्वांटिटीमध्ये मसाला यूज करून मी बनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि या पद्धतीने एकदा बनवून बघा कसं. तर मी साहित्य काय घेतलं सांगते. एक मोठा टमॅटो, एक दो एक मोठा कांदा एक घेतला आहे आणि आलं ह्याच्यामध्ये आहे तेल, मीठ, चटणी, हळद, आपलं ए एव्हरेस्टचं लाल तिखट आणि परत हे अंडे घेतले आहेत तीन मी त्याच्यामध्ये. आणि हे मध्ये आहे ते मी आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे. हे सगळं साहित्य आहे. एव्हरेस्टचं लाल तिखट आणि चिकन मसाला थोडासा घेतला आहे. हे बघा, तेल पण मी घेतलं आहे. तेल मी थोड्या क्वांटिटीमध्येच घेतलं आहे. हे बघा, एकदम सिम्पल आहे, अंडा मसाला आहे. खरं हे नवीन पद्धतीमध्ये आहे, न्यू स्टाईलमध्ये आहे. तर बघा, हे असं बनवून बघा आणि मला नक्की कसं झालं आहे रे सांगा कमेंट करून. चला आपण बघू पुढचा व्हिडिओ काय कसं करायचं आहे ते. चला आता कंटिन्यू करू. तर आता मी तेल घेतलं आहे गरम करायला. ह्याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक मोठा घेतला आहे. आणि हा कांदा असं मस्त फ्राय करून घेते मी लाल होऊसपर्यंत. कलर चेंज होईल पुढे बघा हे. मग त्यात मी टमॅटो टाकणार आहे. टमॅटो पण आपल्याला खूप चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. मीठ टाकते कारण की लवकर चांगलं शिजेल म्हणून, त्याचं पेस्ट लवकर होईल. हे बघा, पूर्ण मिक्स झालं आहे दोन्ही छानपैकी. आणि त्यानुसार आता आपले सगळे मसाले टाकून घेते. एव्हरेस्टचं लाल तिखट आहे ते टाकते मी थोडं कलरसाठी. आणि त्याच्यानंतर आपल्या घरचा मसाला थोडा टाकला आहे, कारण की वन पर्सनसाठीच बनवणार थोडा क्वांटिटी. आणि हे गरम मसाला आहे, चिकन चिकनचा गरम मसाला आहे. आणि हळद ह्याच्यामध्ये मी पुढे हळद थोडीशी ॲड करणार आहे. हे बघा, सिम्पल पद्धत आहे. आणि आलं लसणाची, आलं लसूण खोबरं आणि थोडी कोथिंबीर घालून ग्रेव्ही त्याचं बनवून घेतलेला मसाला आधी आणि तो ह्याच्यामध्ये ॲड करते. पण तो मसाला मी दाखवत नाही कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल. पूर्ण असं केलं आहे मी, पूर्ण असं स्ट्रक्चर तयार झालं आहे. आणि थोडंसं मी त्यात गरम पाणी ॲड, जास्त क्वांटिटीमध्ये नाही करत आहे, तर थोडंसंच.
हे बघा, मी मस्त असंच करून घेतलं मस्त. जास्त ना ह्याच्यामध्ये पाण्याचं क्वांटिटी नाही टाकली. तर ह्याच्या मी पुढे काय करते हे बघा, लक्ष द्या. तर हे मी ह्याच्यामध्ये अंडी सोडते. मी अंडी तीन घेतलेली, तीन अंडी सोडते ह्याच्यामध्ये. वरती असं सोडते त्याच्यामध्ये आणि हे अंडी आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याच्यावर ढ झाकण ठेवून आणि ह्या ह्याला वाफलून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, अशा अंडी सोडून घेणार आहे आणि हे आपल्याला वरती झाकण ठेवायचं ह्याच्यावरती आणि वाफेवरती ह्याला ठेवून द्यायचं आहे आणि हे अंडी तिन्ही वाफेवरती शिजून जाते. हे बघा, मस्तपैकी रेडी झाला आहे अंडा मसाला. खरं हे जरा नवीन स्टाईलमध्ये बनवलं आहे मी, हे नवीन स्टाईलमध्ये मी बनवलं आहे. तर हे बघा कसं वाटतंय. मी आता झाकण ठेवते, थोडा वेळ पाच ते दहा मिनटं ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बघा असं स्ट्रक्चर त्याचा तयार झालं त्याचं, मस्तपैकी झालेलं. <clears throat> तुम्ही हे असं डब्यासाठी बनवू शकता. हे मी डब्यासाठीच बनवलं आहे. हे बघा, मस्तपैकी असं रेडी झालं. आता मी बाउलमध्ये सर्व करून घेते आणि पुढचं स्ट्रक्चर मी तुम्हाला दाखवते. पूर्ण सर्व करून घेतले मस्तपैकी नवीन स्टाईलमध्ये अंडा मसाला रेडी झाला आहे. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा आवडलं असेल तर. आणि एकदा ट्राय करा म्हणजे समजेल. हे जास्त मसाले न यूज करता, तेलाचा तेल पण जास्त न यूज करता मी असं बनवून बघितलं. तर तुम्ही पण असं बनवा आणि सांगा कसं झालं आहे ते कमेंट करून. हे बघा, मस्तपैकी असं रेडी झालं आहे. लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, काही तर नवीन Recipe घेऊन. हे सगळे Recipe मी घरी करते, तेच मी तुम्हाला इकडे दाखवते, कारण मी माझ्या पद्धतीने करते, हेच तुम्हाला पुढे मी दाखवते. हे करून बघा, सांगा कसं झालं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. चला, bye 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 bye.